पहिल्यांदा आलोय बायको सोबत हॉटेलला, नाही तर तुझं हातचं जेवण खाऊ खाऊ पार मला उलटी यायला लागली.
होय. बरं चला मग आता हॉटेलमध्ये सगळ्याला सांगता का इथं मग आता?
मग काय हे त्याच्यात तर बुळबुळ असते तुझी.
बरं का बसा ना मग, आपण चार माणसात आले, जरा शांत राहत जा ना जरा.
काय चार माणसंच करायचं, आपण नवरा बायको आपण नीट आहे. चल बस इथं मस्त पैकी.
मागवा ना मग आता, बघताय काय माझ्याकडं?
काय मागवायचं?
अं,
समोसे खाती का? वडापाव खाती का?
आता एवढं चांगलं हॉटेलमध्ये आलो आणि तुम्हाला समोसे खायला घालणार आहेत का?
पुरी भाजी खाती का?
पुरी भाजी नको,
अरे पुरी भाजी लय मस्त इथं येडे.
आपण मिसळ खाऊयात, मिसळ.
मिसळ आहे का मिसळ? एक मिसळ द्या बरं मस्त पैकी, जरा तिखट जास्त टाका. नाही माझ्या बायकोला आवडतं ना <laughs> म्हणून म्हणलं टाका. तिखट आवडतं ना तुला?
काय माणूस आहे बाबा खरंच.
तिखट आवडतं ना तुला म्हणून तर म्हणलं.
हा आवडतं ना मला तिथे,
अरे प्रेम आहे तुझ्यावर माझं, एकुलती एक बायको आहे तू माझी.
लय प्रेम. हो सर का आपण हॉटेलमध्ये आले जरा नीट राहा जरा.
किती घाम आलाय ना तुला. अरे लोकांचं काय आहे, नवरा बायको असे पाहिजे ठणठणीत एकदम, लोक घाबरले पाहिजे अशी लव्ह स्टोरी बघून येडे.
कसे अशी लव्ह स्टोरी बघून लोक पळून जातात ना आपल्याला, घाबरतात.
जा ते ते तर पाहिजे, आपण सुखात राहू.
काय बाय माणूस आहे
हे तुला नाही कळत.
काय काही असलं. अहो
अरे येडे पैसे वाचवायचे असतील, बॉडी बनती, असं खायचं प्यायचं औषध काय आहे.
ते श्वास आहे. अहो तुम्हाला कळते का? जुलाब बिलाब लागायची नाही तुम्हाला?
अरे उलट त्याने पोट साफ होतं येडे, त्याच्यामध्ये चिंच पाणी असतंय, त्याच्यामध्ये लय काय काय मिक्स असतंय, पुदिना असतोय, कोथिंबीर असतोय, त्याने फिटकीटने फेफडे एकदम तडतड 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 होतंय.
हम्म पोट साफ होतंय. काय माय पण बघून असलं नवरा दिला असं मला काय माहित करून आता गावाकडचं.
अरे ते जाऊ ते गाणं का आता कसं ताड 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 तसं होतं माहितीये का तुला?
बरं
ए ते मिसळ घेऊन ये रे लवकर, जरा बायको येड्याने करायला लागले.
मी का तुम्ही
असू दे असू काय नाही असू दे, माझं चुकलं.
काय असू दे, तुम्ही जरा नीट राहा ना जरा, सगळे लोक बघायला जावं आपल्याकडं.
पुढे इथं तर मला बाबा नमस्कार. नमस्कार भाऊ.
अहो बसा ना जरा शांत, तुम्ही शांत बसणार का नाही?
अरे माणूस की
चला घरी.
नाही
काय माणूस असलं काय माहिती.
तुला कळत नाही रे, म्हणून माझी बॉडी एवढी, मी काही खातो, तुझ्यासारखं नाही वडापाव भजी पाव समोसा पाव खातो माहितीये
बरं बस ना मग आता, असलं काय असलं घाणेरडं सगळं करायला लागलं मग ते श्वासच काय प्यायला लागलात त्या महाभारत काय नमस्कार ह्यालाच काय.
काय घाणेरडे सारखं केलंय तुला काय आहे का?
चला बाई घरी तुम्ही, नको मला काय जेवायला बिवायचं.
<laughs> ते बघत होतो आपलं ते येतं का नाही काय ते आपण काय मिसळ बघितली होती ना ते.
हो का?
काय तू लय दिवसांनी भेटली, भेटत नाही काय नाही.
अरे मला घरी खोटं सांगून यावं लागतं, कुठे कॉलेजला चालले, कुठे एक्स्ट्रा क्लासला चालले, एक्स वाय झेड असं सांगून सांगून यावं लागतं.
अ, मम्मी पप्पा सोडत नाही का?
कसं सोडणार, एक तर ऑलरेडीच माझ्या मागच आहेत ते.
बरं काय घ्यायचं, कॉफी वगैरे?
काय कॉफी वगैरे एवढ्या दिवसातून भेटलाय, बोल.
तू आता काय बोलू?
जा विचारून ये घरी काय बोलू.
बोल काहीतरी. बाकी काय म्हणते?
काय नाही, तूच बोल. खूप दिवसातून भेटतो तू, आजकाल भेटत पण नाही.
तू कॉल पण नाही करत जास्त, काही नाही.
अरे घरी सगळे माझ्याबद्दल बोलत असतात ना, म्हणून त्याच्यामुळे नाही
बोला ना, मागवा ना मिसळ लवकर.
थांब ना, येईल ना, मला बघू दे ना जरा.
करताय.
काय बघायचंय?
अरे ती मिसळ कधी येते जरा बघू दे.
हम्म, करत जाईल.
कसं असतं माहितीये का ते मिसळची चव लय भारी असते, तुला काय सांगू,
किती वेळ झालं बसलोय आपण?
बाकी बरं आहे ना?
हा.
ते चव लय भारी असते.
मागवा बरं लवकर.
काय हे?
ते तुम्हाला देतोय फुल, तुमच्या याच्यावरती ठेवायला, कलर मॅच होईल ना.
हे काय आहे असले? हे कोणती पद्धत आहे?
ही पद्धत नाहीये.
अय, काय बोल, काय चाललंय?
काय बरगडी बोल की लागा. काय रे, काय झालं?
काय बरगडी?
झालं काय बोल?
तिला का म्हणून चिडतो?
कोणाला?
काय बोलतो? कोणाला तिला हे करू राहिलं मग?
अरे कोणाला? हिला? अरे ही काय माधुरी दीक्षित आहे की कॅटरीना कैफ आहे? अरे एवढ अरे मेलेल्या तुया बारगाडे बघून तिची बॉडी जुळती का?
माझ्यासाठी माधुरी दीक्षितच बोलती. मिळालेलं काय?
चाललाय प्रेम करायला.
अरे बापरेवाणी, तू असं तिच्याकडे बघतो.
अरे माय बॉडी बघ गाचपाने पोरी मारतात. नाही नाही, माझी बायकोच माझ्यावर मारती. तसं पोरी मारत न होत्या होत्या तुझ्या आधी होत्या, आता नाही ग. आता तुझाच आहे ना मी, मग सांग की याला मी कशाला छेडू तिला?
असं काय नाही बाबा, जा.
मी पाहिलंय माझ्या डोळ्याने.
तुझ्या डोळ्यात तेल वत आणि डॉक्टरकडे जाऊन चेक करून घेते डोळे.
अरे
त्यालाही इथं कॅमेरे आहेत, कॅमेरे चेक करू.
चेक कर ना.
ऐका ना, ऐक, अहो ऐका ना, गप्प बसा ना. कशाला भांडण करताय चार चौघामध्ये? बसा ना शांत.
ए जाऊ दे, चल नको तोंडाला लागू, चल.
तोंडाला काय माधुरी दीक्षित आली म्हणे, गाचपाना आला बुजणारा कुठला
सॉरी.
चला जाऊन द्या.
पाहू काढलेला अमिताभ बच्चन. हा त्याची बॉडी बघून मला उलटी आली.
बरं बस ना मग, आपण चार चौघात तमाशा करतोय.
अरे बघ माय बॉडी बघ.
मी स्वतः बघितलं, तुम्ही त्या पोरीला बघत होते माहिती का?
अरे मी अरे तुला माझ्या विश्वास नाही का माही सोना? अरे असे हजार कुर्बान आहे तुझ्यावर येडे.
हम्म, हजार कुर्बान. तिला कसं ते डवचत होते फुल घेऊन, असं असं करत होते तिला, मी स्वतः बघितलंय.
अगं दवचित नव्हतं त्यांचा रो
उगा ते पोरग भांडलं असतं म्हणून मी शांत बसले.
अरे त्यांचा रोमॅन्टिक चालू होता ना सीन, म्हणलं हे कलरचं गुलाब द्यावा म्हणजे त्यांच्या प्रेमामध्ये.
त्यांच्या रोमॅन्टिक सीन मध्ये तुमचं काय मधीच?
अगं मी लवर बॉय होतो, मी लई जणांचे जुगाड जोडले माहितीये का तुला?
ते जुगाड तुम्ही जोडत होते, तोडत होते, कळलं का?
काय जुगाड मी काय मी अरे ती काय माधुरी दीक्षित होती का?
स्वतः जुगाड लावत होते. हो, आधीच म्हणलं काय चाललंय इथं, मी आणले मिसळ खायला आणि चाललंय तमाशा इथं.
अगं तसं नाही, माझी एवढी चांगली रंभ आहे, माझी सोना आहे, माझी जान आहे, आणि तिच्यामध्ये काय?
मी आहे म्हणतो दुसरीकडे बघता ना तुम्ही.
हे घे तुझ्यासाठी गिफ्ट.
ठेवा तिथं, मला नको काय तुमचं.
अगं ती मिसळ खा की.
मला मिसळ मिसळ काय नको, चला घरी.
अरे अरे अजून थांब ना, कोणीतरी अजून अजून कोणीतरी येईल ना.
धरा तुमचा फोन. मला काय नको, चला तुम्ही. मला नाही खायचे काय. अजून कोणतरी येईल
अगं म्हणजे काय नाही, तुला नाही करणार, चल चल.
माणूस ना खरंच. चला घरी, चला घरी.
तुला ना मला मारल्याशिवाय करमतच नाही.
धरा तुमचा गॉगल, चला.
हा दे इकडं शंभर रुपयाचा आहे.